बोटांवरती खेळ चाललाय सगळा, एवढं सॉफ्ट मटण आहे. कमाल. फॅमिलीसाठी ही उत्तम आणि कम्फर्टेबल जागा आहे एक ते. 260 ते 470 या रेंजमध्ये तुम्हाला यांच्या थाळ्या खायला मिळतील इथे. खदरा काय असतं? एक खरडा आहे काय हे बघ. सो आज रविवार आहे आणि दुपारचे बरोबर 12 वाजलेले आहेत आणि असा प्लॅन आहे की लंच आम्ही बाहेर करणार आहोत. तर एक रेस्टॉरंट मी शोधून काढलंय, त्याचं नाव आहे Gurukrupa Family Restaurant. हे 25 वर्ष जुनं रेस्टॉरंट आहे आणि माझ्या मित्रांनी सुद्धा सांगितलं की इथे ट्राय कर म्हणून. मला इथली चव वगैरे काय माहित नाही अजून, मी आधी ट्राय केलेलं नाही, काय नाही. सो इथे जाऊयात आणि नॉनव्हेज ट्राय करून बघूयात त्यांचं कसं आहे ते. चला. व्हरायटीज ऑफ थाळीज आहेत. आपल्याला बाहेर रेस्टॉरंटमध्ये वगैरे लिमिटेड थाळ्या मिळतात. हे Belgaumमध्ये क्वचितच आहे की थाळीजमध्ये व्हरायटीज मिळू शकेल कुठे. चिकन लॉलीपॉप थाळी सुद्धा आहे, काळा चिकन काळा मटन थाळी हे सुद्धा आहे. आणि खदरा, खदरा काय असतं? एक खरडा आहे काय हे बघ. 260 ते 470 या रेंजमध्ये तुम्हाला यांच्या थाळ्या खायला मिळतील इथे. आणि आम्ही इथे मागवलेली आहे त्यांची गुरुकृपा स्पेशल मटन थाळी. आणि ह्या थाळीमध्ये खूप सारे आयटम्स त्यांनी सर्व केलेले आहेत. इथे सोलकढी दिलेली आहे, मग मटन आळणी आहे, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, परत मटन खिमा आहे आणि अंडा करी दिलेली आहे, मटन ग्रेव्ही आहे आणि ऑफकोर्स इथे मटन सुक्का आम्हाला दिसतंय. भाकरी आपण घेतलेली आहे कारण मटणासोबत भाकरी मला आवडते, तुम्हाला माहितीच आहे. तांदळाची भाकरी आहे आणि सोबत इथे जिरा राईस आहे. भाकरीसोबत मी ट्राय करतो यांचं मटन सुक्का. आधी मी तुम्हाला दाखवतो. ते बघ, बोटांवरती खेळ करतो मी पुरा, बोटांवरती खेळ चाललाय सगळा, एवढं सॉफ्ट मटन आहे. खाऊन बघूयात कसं लागतं.
कमाल. मटनचा मसाला जो आहे ना, पूर्ण आतपणे मुरलेला आहे त्याचा, पण माइल्ड फ्लेवर आहे, झणझणीत नाही आहे, माइल्ड फ्लेवर्स आहेत. ज्यांना ज्यांना माइल्ड फ्लेवर्स आवडतात ना खायला, म्हणजे मटनमध्ये वगैरे, त्यांच्यासाठी हे भारी आहे. मटन सुक्काबद्दल मी बोलतोय. तुम्ही आता मटन ग्रेव्ही घेतो. घरगुती चव, घरात केल्यासारखं लागतंय. ह्याची सुद्धा स्थिती तीच आहे. मटन खूप सॉफ्ट आहे आणि ग्रेव्ही जी आहे ही सुद्धा माइल्ड आहे. दिसायला मला वाटतं थोडासा कलर घातला असावा याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते दिसायला तिखट दिसतंय. तिखट नाही अजिबात, दोन्ही सुद्धा माइल्ड आहे. मटन सुक्का सुद्धा माइल्ड आहे आणि मटन ग्रेव्ही सुद्धा माइल्ड आहे. झणझणीत ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी हे फ्लेवर नाही आहे, हे माइल्ड फ्लेवर आहे, तिखट अजिबात नाही आहे. आणि लसूणचा फ्लेवर जो आहे ना याच्यामध्ये खतरनाक येतोय, पण तो छान लागतोय. आता मटन खिमा मी ट्राय करून बघतो कसा लागतो ते. ह्याच्यामध्ये म्हणजे मटणाची जी चव असते ना ती वरती आहे आणि मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो डाऊन आहे. ऑफकोर्स हा मसाला तोच आहे जो मला मटन ग्रेव्हीमध्ये लागला, तोच मसाला आहे. मसाला त्या मटणाच्या चवीला ओव्हरटेक केलेला नाही. म्हणजे हे सुद्धा सिम्पल अँड स्वीट आहे. स्वीट नाही, तिखट आहे. <laughs> आता तांबडा रस्सा आपण घेऊन बघूयात. नॉर्मल आहे. काय याच्यामध्ये मसाले तर नाही आहे, तिखट दिसायला दिसतोय हे बघा. सो हे झणझणीत असं दिसेल तुम्हाला, पण खाताना ते झणझणीत लागणार नाही. एकदमच माइल्ड आहे. हा तांबडा रस्सा नाही, हा फक्त रस्सा आहे. <laughs> तांबडा रस्सा म्हणजे एकदम झणझणीत पाहिजे. आणि चवीला मला वाटतं की हे सुद्धा नॉर्मल आहे, घरगुती चव आहे याची सुद्धा. पांढरा रस्सा आता ट्राय करतो. Not up to the mark. मी जे एक्सपेक्ट केलं होतं त्या लेवलचं नाही आहे. मी कोल्हापूरमध्ये जिथे जिथे पांढरा रस्सा पिलाय ना, त्याला मला वाटतं जगात तोड नाही आहे. ठीक आहे, मटन आणि जे आहे ती ट्राय करून बघतो. हे माझ्या कॅटेगरीतले नाही आहे, मला नाही आवडत तेवढे मटन आहे. मी ऑनेस्टली सांगतो तुम्हाला, मटन आणि आहे ना वरणासारखं लागते सरळ सरळ, म्हणजे अक्षरशः वरण बनवलं ते. I am disappointed by this. एवढं नाही, इतकं डाऊन असू शकत नाही यार. सो सोलकडी बघूयात कशी आहे. एकदम व्हायब्रंट पिंक कलर दिसतोय, बघूयात कसं लागतं हे.
Solkadhi is good. खूप भारी बनवलेले आहेत, सगळं प्रमाणात आहे. खोबरं, परत मिरची जे तिखटपणा आहे तो, लसूण, आंबटपणा, मीठ सगळंच प्रमाणात आहे. खूप छान सोलकढी आहे. तर अँबियन्स यांनी खूप छान क्रिएट केलाय आणि वाईब सुद्धा खूप भारी आहेत. आणि मला वाटतं की फॅमिलीसाठी ही उत्तम आणि कम्फर्टेबल जागा आहे एक तर. आणि आम्ही आता टेरेसवरती आहोत त्यांच्या, आणि टेरेसवरती सुद्धा असं सिटिंग एरिया आहे. असं बाहेरचं व्ह्यू वगैरे बघत तुम्हाला इथे खाता येईल बसून. आपलं मराठा मंदिर जवळचं जे ब्रिज आहे ना, ते नजरेस पडतं इथून.